गाड्या सुटल्या सेव्य सुटला या मैदानातला सव्वीस से पोहतोय सेव्हीच मध्ये या ठिकाणी सुंदर अशी चालू आहे सुंदर अश्या गाड्या पाहत आहेत नखरे पलीकडा बक्कासुर आणि आणि आहे लढायत चालू आहे अतिशय सुंदर हा निकाल द्या गड क्रमांक सव्वीसचा चा निकाल सव्वीसचा चा निकाल ताज क्रमांक सात वरून पाहल नाथ साय प्रसन्न धुमाव स्वामी साई सचिन शेठ घरात वर्ष ओले ब या गाडीचा प्रथम क्रमांकाला विधा गाडी मालकाचं बबलू चा, चा, चा हार्दिक अभिनंदन सुंदर गाडी पाहली उजवीला पाहाला बकासूर आणि डावीला पाहाला हॉटेल प्रथमेश हर्षलदारा पायगुडे युवा मंच कुर्जे गावकरांचा पिस्टल पाहला सुंदरवाडी यांनी बबलू चचा गाडी सेमीला पात्र